आता घरी राहू नको, उद्या जाई वना, सवे घेऊन गोधना. मग भगवंतानं गोपाळांना सांगितलं आपल्याला आता वनाला जायचंय, सगळ्यांनी वनाला या. सगळे गोपाळ वनामध्ये गाई गुरांना घेऊन गेले. भगवंतानं तिथं बऱ्याच मामा लोकांना मुक्तीपंथाला पाठवलं. भगवंतानं गोपाळांबरोबर अनेक प्रकारचे खेळ केले आणि सगळे खेळ खेळून झाल्यानंतर त्या ठिकाणी अकरा वाजले होते, जेवायचा टाइम झाला होता. एक गोपाळ त्या ठिकाणी म्हटला, देवा फार भूक लागली रे, खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख, आता काय खेळायचं सुख आहे देवा, खेळ मोडावा परत.
काय खेळावयाचे सुख.
भगवंतानं त्या ठिकाणी खेळ मोडला, खडकावर जाऊन उभे राहिले. हा, खडकावर म्हणजे आपलीतल्या खडकावर नाही, तिथंच त्या ठिकाणी यमुनेच्या काठावर खडकावर जाऊन उभे राहिले. सगळ्या गोपाळांना बरोबर घेतलं, सर्वांना कमलाकार बसवलं, पानाचं द्रोण तयार केलं, सर्वांच्या शुदर एकत्र केल्या आणि त्यानंतर त्या ठिकाणी काला केला आणि तो काला त्या ठिकाणी सगळ्या गोपाळांना स्वतःच्या हातानं भगवान खाऊ खाऊ घालतो आहे. असं त्या ठिकाणी भागवतात वर्णन आहे Maharaj. हे बिभ्रदवेणुं जठरपटयो शृंगवेत्रेच कक्षे वामे पानो मश्रुण कवलम तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुरधो हासयन् नर्म विस्वै स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञ भुग्बाल केले.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवंतानं काला केला, गोपाळांना तो मिळाला, तोच काला आपण या ठिकाणी खाणार आहोत. काल्याचं वर्णन आपण सर्वांनी सुरुवातीलाच ऐकलंय. म्हणून काला होणार आहे. काला देव आणि भक्तांमध्ये होतो. कीर्तनामध्ये देव उभाच असतो, फक्त भक्तांना बोलावं लागतं, त्यांना बोलूया आणि मग काला होईल. हे ज्ञानेश्वर
माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.